अक्कलकोट रोड एमआयडीसीमधील विविध प्रश्नांबाबत चेंबर ऑफ कॉमर्स आणि यंत्रमागधारक संघाच्या वतीने पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्स, यंत्रमाग धारक संघ आणि भाजप सोलापूर उद्योग आघाडीतर्फे यंत्रमाग उद्योगातील अडचणी, अक्कलकोट रोड एमआयडीसीतील रस्ता, ड्रेनेज आणि लाईट संबंधित तसंच चायना टॉवेल बंदी यासंबंधी निवेदन देण्यात आलं. कुंभारी इथं नवीन एमआयडीसी लवकरात लवकर मंजूर व्हावी यासंबंधीही निवेदन देण्यात आलं. यावेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, भाजप उद्योग आघाडीचे अध्यक्ष अंबादास बिंगी, अक्कलकोट रोड एमआयडीसीचे अध्यक्ष तिलक शेठ कासवा, नारायण अडकी यांची उपस्थिती होती.